आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यातील अनेक विभागातील कंत्राटदारांकडून सरकारला तिसऱ्यांदा इशारा देण्यात आला आहे. पीडब्ल्यूडी, इरिगेशन, सामाजिक न्याय, आदिवासी विकास विभागाचे कंत्राटदारांचेही पैसे मोठ्या प्रमाणात थकीत आहेत. कोणालाच पैसे मिळत नाही, सर्व बोंबाबोंब आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईचा शेतकऱ्यांचा अहवाल सहा महिन्यांपासून प्रलंबित आहे, पैसे मिळालेले नाही. शेतकरी, अंगणवाडी सेविका, जलजीवन मिशन, निराधार योजना, रोजगार हमी योजना, कुठेही पैसे मिळत नाही. नुसती बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात आणि याच्यासाठी हे सगळं सरकार, अशी परिस्थिती आहे. सरकार अजूनही स्थिर झाल्याचे लक्षण नाही. ही अस्थिरता हिस्से वाटणीवरून आहे. प्रचंड बहुमत मिळूनही असे अस्थिर सरकार महाराष्ट्राने पाहिलेलं नाही, अशी घणाघाती टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यात शासकीय काम करणाऱ्या कंत्राटदारांनी पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. जवळपास एकोणनव्वद कोटी रुपयांची थकबाकी थकीत असल्याने कंत्राटदारांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. या प्रकरणी बोलताना विजय वडेट्टीवारांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. दरम्यान शिक्षक वेतनवाढ प्रलंबित असल्याच्या चर्चेवर बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले की आता वाट पहा, निवडणुकीत महायुतीची वाट लावली असती तर अशी स्थिती आज आली नसती. दरम्यान नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल यांची गळाभेट प्रकरणी बोलताना वडेट्टीवार म्हणाले की कोणीही भेटले तर राजकीय अर्थ काढले जातात, मात्र कोणी एकमेकांचे कायम वैरी आहेत का? एकमेकांना भेटू शकत नाही का? त्यातून ती भेट असावी असंही विजय वडेट्टीवार म्हणाले. गेल्या वेळेला खरेदी केलेल्या सोयाबीनचे पैसे मिळत नाही, धान खरेदीचे पैसे दिले जात नाही, शेतकरी ओरड करत आहेत. ओबीसी वसतिगृहातील मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे दिले जात नाही. काय सुरू आहे? जनता वाऱ्यावर आहे, मंत्री मात्र पैसे खातायत, अशी टीकाही विजय वडेट्टीवार यांनी केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.